सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. Powered by the vocal for local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. वाई नगरपालिका नगराध्यक्ष पदासाठी भाजपातर्फे अनिल सावंत तर राष्ट्रवादीतर्फे नितीन कदम यांना उमेदवारी. वाई नगरपालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून तेजपाल यांनी अर्ज भरला आहे. शिवसेना शिंदे गटाकडून प्रवीण शिंदे, योगेश फाळके यांनी अर्ज भरला आहे. काँग्रेसकडून प्रदीप जायगुडे यांनी अर्ज भरला आहे. दीपक जाधव व विजय ढेकाणे यांनी अपक्ष अर्ज भरला आहे. फलटण नगरपालिका नगराध्यक्ष पदासाठी अनिकेत निंबाळकर शिवसेना शिंदे गटातून तर शमशेर सिंह निंबाळकर भाजपातून रिंगणात. शिवसेना पक्षाच्या वतीने फलटण नगरपालिका निवडणुकीत विधान परिषदचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव अनिकेत निंबाळकर तर भाजपकडून माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचे ज्येष्ठ बंधू शमशेरसिंह निंबाळकर यांनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज देखील केले आहे. महाबळेश्वर येथील झाडाणी गाव प्रकरणी वळवी आणि कुटुंबियांसमवेत सव्वीस नोव्हेंबरला सुनावणी. सह्याद्री वाचो मोहिमेअंतर्गत सामाजिक माहिती अधिकार कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी झाडाणी प्रकरण उघडीस आणले होते. या प्रकरणाने महाराष्ट्र, गुजरात राज्यासह देशात खळबळ उडाली होती. या प्रकरणी तातडीने कार्यवाही होत अप्पर जिल्हाधिकाऱ्यांसमोर सुनावणी झाली होती. त्यात जीएसटी आयुक्त चंद्रकांत वळवी, अनिल वसावे या दोघांची अन्य जिल्ह्यात जमीन असल्याने महाराष्ट्र कमान जमीन कायदा एकोणीशे एकसष्ट कलम चौदा नुसार त्याबाबत निर्णय घेण्याचे अधिकार जिल्हा स्तरावर नसल्याने या दोघांबाबत प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात गेला होता. त्यानुसार अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांच्यासमोर या प्रकरणात सुनावणी होणार आहे. त्यानुसार सव्वीस नोव्हेंबर उपस्थित राहण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. भाजीला रंगांचा खेळ, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. आरोग्याबाबत नागरिकांमध्ये जागृती वाढली आहे. त्यामुळे सकस व संतुलित आहारात फळे, हिरव्या पालेभाज्या, फायबरयुक्त अन्न घटकांना प्राधान्य दिले जात आहे. मात्र ही फळे व भाज्यांवर रासायनिक घटक मानवी आरोग्यास हानी ठरत आहेत. फळभाज्यांचा रंग, आकार वाढवण्यासाठी वापरले जाणारी ॲक्सोटॉक्सिन किंवा एरिथ्रोमायसिन इंजेक्शन मानवी शरीरात हार्मोन संतुलन होऊन आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर येत आहे. भाजीपाला शेतकरी पिकवत असले तर त्याची प्रत्यक्ष विक्री ही व्यापाऱ्यांकडून होते. या शेतमालाचं उत्पादन ते ग्राहक या प्रवासात काही कालावधी जात असल्याने ती ताजी व टवटवीत राहते यासाठी विशेष काळजी घ्यावी लागते. बाजारपेठेत फळे व भाज्यांचा रंग, चकमक कायम राहून ताजेपणा टिकण्यासाठी काही व्यापाऱ्यांकडून विविध कृत्य लढवले जात आहेत. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. सातारा एसपींची गाडी अर्धा तास अडकली ट्रॅफिकमध्ये. आता तरी शहरातील वाहतूक सुधारेल का, सातारकरांचा सवाल. सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी शहरात राजकीय गर्दी विविध रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात वाढली होती. याच दरम्यान सातारा एसपी तुषार जोशी आपल्या मुख्यालयातून अधिकृत कामासाठी बाहेर पडले. मात्र समोरच अनियंत्रित वाहतुकीची भीषण कोंडी होती. सायरन वाजवत एसपींची गाडी पुढे सरकू लागली तरी सातारा मुख्यालय ते पवई नाका हा अल्प अंतराचा प्रवास पूर्ण करण्यास त्यांना अर्धा तास लागला. त्यामुळे आता तरी शहरातील वाहतूक सुधारेल का, असा सवाल सातारकर विचारत आहेत. साताऱ्यात दोन ठिकाणी चैन स्नॅचिंग.
सातारा शहरात चेन स्नॅचिंग धुडगूस घालत दोन ठिकाणी चेन स्नॅचिंग केले. यामुळे महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून दोन्ही गुन्ह्यांची नोंद सातारा शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. अजिंक्यतारा कॉलनी संभाजीनगर येथे सुजाता दत्तात्रय विभूते वय अठ्ठावन्न या पायी घरी जात असताना दोन नात्यात त्यांच्या गळ्यातील सोन्याचे चेन हिसकावून मोटरसायकलवरून पलायन केले. दुसरी घटना सदर बाजार मुथा कॉलनी येथे घडली. सविता सुधाकर सावंत या महिला चालत जात असताना दोन अनोळखी व्यक्तींनी त्यांच्या गळ्यातील दुतोडे वजनाची सोन्याची चेन व एक ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र जबरदस्तीने हिसकावून ठेवून टोकली. या दोन्ही घटना पंधरा मिनिटाच्या अंतरावर घडल्या आहेत. शहरात दोन ठिकाणी महिलांच्या गळ्यातील सोन्याची चेन स्नॅचिंग लंपास केली समोर आल्यानंतर पोलिसांनी नाकाबंदी केली. मात्र चेन स्नॅचर दुचाकीवरून पसार झाले. सातारा रोड वालचंद नगर इंडस्ट्रीचा भोंगा अखेर सुरू. कंपनी व्यवस्थापन अधिकारी यांचा ग्रामस्थांच्या सत्कार. सातारा येथील वालचंद नगर इंडस्ट्रीच्या फाउंड्री डिव्हिजन मध्ये आठ महिन्यांपासून सुरू असलेल्या टाळेबंदीच्या पार्श्वभूमीवर कंपनीमध्ये कार्यरत असलेल्या राष्ट्रीय कामगार संघ व राष्ट्रवादी महाराष्ट्र जनरल कामगार युनियनच्या लढ्यास यश आले आहे. सोमवारपासून कंपनीचा भोंगा पुन्हा दिमाखात सुरू झाला आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांना रोजगार मिळून आर्थिक भरभराट होणार आहे. गोडसेवाडी तालुका कोरेगाव येथील आशीर्वाद पवार यांचा अपघात नाही तर घातपातच, विश्वास मोरे. गोडसेवाडी तालुका कोरेगाव येथील रेल्वे रुळावर मयत झालेला पारधी समाजाचा युवक किरण आशीर्वाद पवार याचा रेल्वे अपघात नाही तर घातपातच झाला आहे. त्याच्या मारेकऱ्यांना पोलिसांनी ताबडतोब अटक करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करत विश्वास बाबुराव मोरे व पारधी समाजातील महिला व पुरुषांनी कोरेगाव पोलीस उपअधिकारी कार्यालयासमोर सोमवारी आमरण उपोषण सुरू केले आहे. वाई पश्चिम भागात केबल मोटार चोरींनी शेतकरी हवालदिल. वाई तालुक्यातील पश्चिम भागात गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या केबल आणि मोटार चोरीच्या घटनांनी शेतकरी अक्षरशः हैराण झाले आहेत. वेलंग येथील शेतकरी संतोष सर्जेराव पवार आणि बाळकृष्ण साळेकर यांच्या मालकीच्या शेतातील उपसा जल केंद्रातून आठ नोव्हेंबरच्या मध्यरात्री चोरट्यांनी केबल चोरून नेल्याची घटना नुकतीच घडली. या शेतकऱ्यांनी धूमधडामून स्वतःच्या परवान्याने व कर्ज काढून उपसा केंद्र उभारले आहे. मात्र केबल चोरीमुळे आता पाणी पुरवठा बंद झाला असून रब्बी हंगामातील गहू ज्वारी पिकांचे मोठे नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी व नागरिकांच्याकडून होत आहे. खंडाळ्यात पोलीस असल्याची बतावणी करून फसवणूक. खंडाळा तालुक्यात दोन ठिकाणी पोलीस असल्याची बतावणी करून त्र्याहत्तर हजार रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना घडली आहे. सोमवारी दुपारी खंडाळ्यातील शिवाजी चौकात एका किराणा स्टोअर्समध्ये व धावडवाडी येथे या घटना घडल्या. खंडाळ्यात हिराबाई देशमुख व धावडवाडीतील रत्नाकर तोपटे अशा दोन महिलांची फसवणूक करण्यात आली. या घटनेतील संशयित दुचाकीवरून आले होते. या महिलांना पोलीस असल्याचे सांगून संशयितांनी सोन्याची साखळी, कर्णफुले, मंगळसूत्र कागदात बांधून ठेवा, उघड्यावर ठेवू नका, आम्ही बांधून देतो असा बहाणा करून चोरून गेले. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.